आज माझ्या सेवापूर्तीनिमित्त माझ्याकडे शिक्षण घेतलेले माजी विद्यार्थी, या सर्व विद्यार्थ्यांनी एक माझ्या सेवापूर्तीचा सत्कार सोहळा सा साजरा करण्यासाठी एक संयोजक समिती स्थापन केली आणि त्यांच्या वर्गातील, त्यांच्यासोबतची, पुढच्या बॅचची, त्यांच्या अगोदरच्या बॅचची अशी सर्व मुले एकत्र आली. मी माझ्या सत्कार सोहळ्याला सुरुवात करण्यापूर्वी हा एक विद्यार्थ्यांनी आगळा वेगळा पायंडा पाडलेला सत्कार सोहळा आहे असं मला वाटतं, कारण या कार्यक्रमासाठी कोणत्याही अध्यक्षाची, अनुमोदनाची, प्रमुख पाहुण्याची नियुक्ती केली नाही. हा एक नवीन पायंडा मला माझ्या सेवापूर्ती कार्यक्रमानिमित्त दिसून येत आहे. तेव्हा मी कार्यक्रमाचे अध्यक्ष
ऐकू होईना, इथं बघा.
म्हणण्याचा आता प्रश्नच येत नाही. मला असं दिसतं की या कार्यक्रमासाठी अध्यक्ष, अनुमोदक असं काही प्रयोजन केलेलं नाही. मी या कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी, ऐकू येते ना तुम्हाला?
येते येते, स्पष्ट येते.
मी या कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज, राजे छत्रपती शाहू महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महान विभूतींना अभिवादन करून मी माझे तुम्ही जे अंतरंगातून व्यक्त केलेलं आहे त्या अंतरंगाला पा पुष्टी देण्यासाठी मी माझं मनोगत व्यक्त करत आहे. कारण माझ्या जीवन प्रवासामध्ये जे जे मी काही करत आलो त्या संदर्भानं मला जे जे माझ्या विद्यार्थ्यांनी अनुभवलं, माझ्या अंतरंगाविषयी एवढा अभ्यास त्यांनी केला आणि मी त्यांचा गुरुजी झालो आणि मला एवढं समाजामध्ये महत्त्व आहे, समाजामध्ये एवढं माझ्या संदर्भामध्ये आदर्शपणा आहे, याची जाणीव या संयोजक समितीनं कार्यक्रम घेतल्याच्या माध्यमातून आता मला झाली. कारण मला कुठल्याच पद्धतीचा असं भेदभाव, लहान मोठा, फार बुद्धिमान, फार काही असा महान विभूती असं वाटत नाही, कारण आपण सर्वजण महान आहोत. थोडक्यात सांगायचं म्हणजे परमेश्वरांनी सर्वांना प्रचंड बुद्धी दिलेली असते, पण विद्यार्थ्याला शाळेची भीती वाटत असते. त्याचं उदाहरण म्हणून आज माझ्या ट्युशनचं प्रतीक म्हणून विद्यार्थ्यांनी या ठिकाणी एक छडी हे सिम्बॉल ठेवलेलं आहे. ते सिम्बॉल आलं तेव्हापासून मी पाहतो की हे सिम्बॉल का ठेवलं असेल इथं, ही प्रतिमा का ठेवली असेल विद्यार्थ्यांनी इथं. पण ही प्रतिमा पाहून मलाही आठवण आली की माझ्याही गुरुजीनं वाकडं होईपर्यंत मारलं होतं शाळेत. मारणे ही परंपरा शिक्षकाची नसते, त्याला कुठल्याच पद्धतीचा द्वेष नसतो, त्याला जाणून बुजून मारावं असं नसतं. ते कोण्या शाळेची मिराशी असते म्हणून आपलं काही आहे असं वैयक्तिक असं नसतं. शिक्षक हे ज्ञान देण्यासाठी आलेले असतात, चार वर्ष नोकरी करतात, त्यांची बदली झाल्यानंतर दुसऱ्या ठिकाणी जातात, त्याही ठिकाणी शिक्षकाचं ज्ञानदान देण्याचं कार्य चालू असतं. पण मला माझ्या जीवनातील काही आठवणी, काही गोष्टी सांगायच्या वाटतात. मी ट्युशन सुरू करण्यापूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की मी पहिल्यांदाच सांगितलं की परमेश्वरांनी सर्वांना प्रचंड बुद्धी दिलेली असते, पण त्या बुद्धीचं आकलन, त्या बुद्धीला वळण किंवा त्या बुद्धीचा स्रोत हा सुरू झालेला नसतो. त्याचं कारण एकमेव असं असतं की आपले जे गुरु असतात, आपले जे गुरु आपल्याला समजून सांगतात ते आपल्याला समजत नसतं. आपण ज्या बुद्ध्यांकाचे असतो, जी बुद्धी आपल्याला दिलेली असते, त्या बुद्धी अल्पबुद्धीमध्ये शिक्षकांनी शिकवलेलं आपल्या बुद्धीमध्ये बसत नसतं, कारण आपण त्या कुवतीचे नसतो. पण विद्यार्थ्याची कुवत काय, त्याची ग्रहणशक्ती काय, त्याला कशाची आवश्यकता आहे, तो काय पेलू शकतो, हे शिक्षक माझे मला समजून न सांगता भयानक मार द्यायचे आणि नुसता मारच खायचा. पाचवीला शाळा सोडून देऊन मुक्त व्हावं असं मला वाटायचं. पण मी टिकत टिकत दहावीपर्यंत गेलो. तसा मी हुशार विद्यार्थी नव्हतो. मी दहावीला नापास झालो.
आणि दहावीला माझं गणित आणि इंग्रजी हे दोन्ही विषय गेले. त्यावेळी मला खंत वाटली की आपल्याबरोबर त्यावेळी शाळेत फार मुलं कमी असायची, जास्तीत जास्त बावीस ते पंचवीस विद्यार्थी असायचे शाळेमध्ये. जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये दहावीला पंचवीस एक विद्यार्थी असायचे आणि मुली ह्या त्या काळात शिकत नव्हत्या. आमच्याकडे वर्ग पाचवी ते वर्ग दहावीपर्यंत फक्त सात मुली होत्या. पाचवीत दोन, सहावीत एखादी, सातवीत एखादी आणि दुर्मिळ गोष्ट म्हणजे दहावीत एखादी. असं मुलींची एकच लाईन व्हायची, पाच सात मुलींची. मुलींचं प्रमाण त्या काळी शाळेमध्ये नव्हतं. म्हणजे जवळपास एकोणीसशे सहासष्ट, सहासष्ट आणि पाच म्हणजे जवळपास बहात्तर त्र्याहत्तरच्या काळामध्ये मी म्हणजे शाळेमध्ये असेल माझ्या निर्गमला नोंद. असो, मला एकच त्यामध्ये सांगायचं आहे की मी नापास झालो आणि नापास झाल्यानंतर मला गोविंद हंबर्डे, माणिकराव दादा या मंडळीनं, कारण ही मंडळी अकरावी बारावीला होती, मी नापास झालो. त्यांनी मला सांगितलं पुन्हा प्रयत्न करा, तुम्ही पास होसाल, चांगल्या ठिकाणी ट्युशन लावा, चांगलं मार्गदर्शन घ्या, गुरुजी खूप चांगलं शिकवतात, तुम्हाला ज्ञान येईल. मग त्या काळामध्ये दहावीचं ट्युशन मी अमिल कंटवार सरांकडे लावलं. त्या काळात अत्यंत प्रसिद्ध गुरुजी होते. त्यांनी मला गणित कसं करायचं पहिल्यांदा शिकवलं. हे अधिकचं चिन्ह आहे बाळ, हे मायनस आहे, हे भागाकार आहे, याला गुणिले म्हणतात. मग त्या चिन्हाचं महत्त्व काय, गुणिले कसे असतात. मी एवढा म्हणजे सांगण्याचं म्हणजे मी निरगसच होतो आणि मार खात खातच दहावी नापास झालो होतो. कारण मला या संदर्भामध्ये जाणीव झाली नव्हती. माझ्या गुरूंनी मला जाणीव करून दिली दिली नव्हती. माझा गुरुवर आरोप आहे असं नाही, मला ज्ञानाचं आकलन नव्हतं. मला आकलन कुठून झालं आणि आकलन झाल्यावर काय केलं त्या मुद्द्यावर मी येत आहे. मी दहावीला अमिल कंटवार सरांकडे मॅथेमॅटिक्स गणिताचं ट्युशन लावलं, के टी सिद्दीकी सरांकडे इंग्रजीचं ट्युशन लावलं. ते एवढे ज्ञानी आणि एवढे प्रचंड समजून सांगणारे, एवढे बारकाई समजून सांगणारे होते की चिखल जरी असेल तरी तो चिखल चमकणार, त्याला चमक येणार, इतक्या पद्धतीनं ते सांगायचे, समजून सांगायचे, करून घ्यायचे, छोटंच सांगून समजून घ्यायचे. तिथं मला गणिताचा माझा पाया भरला गेला आणि दहावीला मला माझ्या स्वतःच्या बळावर एवढा आत्मविश्वास वाटला की मी दहावीला स्वबळावर दहावी पास झालो. इंग्रजीमध्येही पास झालो. इंग्रजीचं के टी सिद्दीकी सर ज्या पद्धतीनं इंग्रजीचं पाठांतर करून घ्यायचे, त्याचा अर्थ समजून सांगायचे, त्याचा उच्चार समजून सांगायचे, त्याचं स्पेलिंग कसं होतं ते समजून सांगायचे, ह्या सगळ्या गमती जमती जे ज्ञानाचे आहेत ते आम्ही त्या गुरुवर्यांकडून शिकलो. आणि मी दहावीमध्ये इंग्रजी आणि गणितामध्ये पास झालो. मग इंग्रजी पास झाल्यानंतर आता दहावी पास झालो, आता अकरावीला कोण्या कोणत्या कोर्सला जायचं, काय करायचं? त्यावेळी B com, B S C, B A हे काय असतंय, त्या कोणत्या फील्डमध्ये गेल्यानंतर आपल्याला काय लाभ होतो, त्याचं महत्त्व काय, ही सांगणारी त्या काळामध्ये गावामध्ये फार दुर्मिळ माणसं होती. आणि जी होती त्यांना वेळ नसेल, कदाचित आपला संपर्क नसेल, कदाचित सा सांगणं सांगण्याची संधी मिळाली नसेल. शेवटी मी बी कॉम ही शिक्षण शाखा निवडली. पहिलाच मला प्रश्न होता की शिक्षण शाखा कोणती निवडावी याबाबत मार्गदर्शन करणारे कोणी वक्ते कोणीही वक्ते नव्हते, जाणते नव्हते. विष्णुपुरी गावात त्या काळी आठ ते दहा पदवीधर असतील, पण शैक्षणिक महत्त्व मार्गदर्शन करणारी मंडळी कोणी नव्हती. माझा थोडा मुद्दा पुढे जात आहे. त्यानंतर मला एकच सांगायचं होतं, मी माझ्या मुद्द्यावर येतो.